जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत भुजबळ कुटुंबियांनी मतदारसंघात फिरकू नये. मांजरे गावाकडे जाताना ग्रामस्थांनी आजवला दौरा. मालेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असलेले नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. नांदगाव मतदारसंघात येणाऱ्या मालेगाव तालुक्यातील गावांना भेट देण्यासाठी माजी आमदार पंकज भुजबळ आले होते. यावेळी मांजरे गावाकडे जाताना ग्रामस्थांनी त्यांचा दौरा अडवून घोषणाबाजी सुरू केल्याने त्यांना दौरा अर्धवट सोडून माघारी फिरावे लागले. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत भुजबळ कुटुंबियांनी मतदारसंघात फिरकू नये अशी घोषणा दिल्याने माजी आमदार आल्यापायी माघारी फिरले. आज पंकज भुजबळ यांचा मांजरे, कवळाणे, नगाव, टाकळी, वर्हाणे आदी गावांमध्ये दौरा निश्चित होता. मात्र संतप्त झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करीत त्यांना माघारी पाठवले. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माजी आमदार भुजबळ यांना माघारी पाठविले. यावेळी मालेगाव तालुका पोलिसांनी यशस्वी मध्यस्थी केल्याने आंदोलक शांत झाले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
त्या त्या ठिकाणी मराठा समाज रस्ता बंद करण्यासाठी उभा राहील साहेब. याच्यात भुजबळ असो किंवा राजकारणातला कोणताही मोठा मनुष्य असो, आम्हाला घेणं देणं नाही.
कोणताही व्यक्ती असो, आम्हाला काही
फक्त मराठा समाजाच्या विरोधात जो उठला आम्ही त्याच्या विरोधात काठ्या घेऊन उठू साहेब. आम्हाला तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब, त्यांनी माघार घ्यावी, त्यांनी मराठा समाजाची माफी मागावी, तरच आम्ही त्यांना नांदगाव मतदारसंघात फिरू देऊ.
स्टेटमेंट वापस घ्यावं आम्ही भेटू. मतदारसंघ आमचाच आहे, काही विषय नाही. हा, निवडलेलं आम्ही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.